नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री गुरुदेव दत्त. तर आज आमची श्रीषा तयार झालेली होती फोटोशूटसाठी. तर अशी अशी आमची सुंदर अशी राधाराणी तयार झालेली होती फोटो करण्यासाठी. कारण हे फोटो कशासाठी तर तुम्हाला व्लॉगमध्ये कंटिन्यू केल्यावर कळेलच. तर आज होता आमच्या श्रीषाचा बर्थडे. आज तिला 3 वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष लागत होतं. तर त्यासाठी तिचे फोटोशूट वगैरे आम्ही केले आणि डेकोरेशन करायला सुरुवात केली. तर डेकोरेशन करत असताना या दोन्ही मुली म्हणजे श्रीषा आणि प्राणवी मध्ये मध्ये करत होत्या. त्यांची पण भांडणं लागलेली बलून फुगवण्यासाठी, बलूनवरनं त्यांचे पण चालले होते गोंधळ, त्यांना सगळं करायचं होतं ते. आणि अशा पद्धतीने आम्ही दोघांनी इकडे डेकोरेशन साधं सिंपल असं सुंदर डेकोरेशन आम्ही केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं श्रीषाचा बर्थडे केक आणण्यासाठी आणि थोडेसे काहीतरी गिफ्ट्स आणण्यासाठी. तर तिला चेअर हवी होती, तर तिने चेअर सांगितली होती आम्हाला आणायला. मग ती चेअर, केक आणि बाकीचे छोटे छोटे गिफ्ट्स आम्ही तिच्यासाठी घेऊन आलो. आणि त्यानंतर असं तिने सुंदर असं आवरलेलं होतं बड्डेसाठी. तर तिचा बड्डे होता, पण प्राणवीला असं वाटत होतं की माझाही बड्डे आहे, मला पण बसायचं आहे. मग अशा पद्धतीने या दोन्ही मुलांनी तिथं बसवून त्यांचा औक्षण वगैरे करून आम्ही बड्डेला सुरुवात केली. तर मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोचत राहतील. आणि अशा पद्धतीने सगळ्यांचं औक्षण वगैरे करून झालेलं आहे इथे. आणि हे दोघी वाट बघत होत्या खरं तर म्हणजे केकची आणि गिफ्टची. आणि मग या दोघींना गिफ्ट्स वगैरे देण्यात आले. आणि त्यानंतर ह्या खूप आतुरतेने ज्या क्षणाची वाट पाहत होत्या ते म्हणजे केक कट करायचा होता. आणि त्यामुळे त्या बसलेल्या होत्या शांत, की आता आपण शांत बसलो तर आपल्याला हे केक कट करायला देतील असं त्या दोघींना पण वाटत होतं. तर अशा पद्धतीने आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला. आणि बर्थडे झाल्यानंतर श्रीषा फटाके फोडत होती आणि गाणीही म्हणत होती, ते तुम्ही ऐकून घ्या.
इकडे बघ, इकडे बघ.